हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 25 सप्टेंबर व सप्टेंबरच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता मग वळूयात आपल्याच्या विषयाकडे. तर प्रथम आपण 25 सप्टेंबर 2025च्या चालू घडामोडी पाहूयात. तर उस्मान डेम्बेले यांना बॅलन डी ऑर 2025 पुरस्कार पॅरिसमध्ये पुरस्कार देण्यात आला. 22 सप्टेंबर रोजी 22 सप्टेंबर रोजी हा पुरस्कार देण्यात आला. फ्रेंच फुटबॉलपटू डेम्बेले हे सहावे फ्रेंच खेळाडू बॅलन डी ऑर जिंकणारे आहे. पुढे पाहूया, राज्यात 75 नमो पर्यटन माहिती सुविधा केंद्र उभारले जाणार आहे. पहिल्या टप्प्यात 4, तर प्रतापगड, रायगड, शिवनेरी आणि साल्हेर येथे. पुढे पाहूया, दिग्गज पंच डिकी बर्ड यांचे 92व्या वर्षी निधन झाले. निधन 23 सप्टेंबर 2025 रोजी इंग्लंडमध्ये झाले. ते क्रिकेटपटू होते. 32व्या वर्षी त्यांनी निवृत्ती जाहीर केली. 1970मध्ये 37व्या वर्षी पंच म्हणून करिअर सुरू केले. 3 विश्वचषक अंतिम सामन्यात पंच म्हणून त्यांनी कार्य केले. 1983मध्ये भारताने पहिला विश्वचषक जिंकला तेव्हा डिकी बर्ड पंच होते. पुढे पाहूया, महाराष्ट्र सरकार दरवर्षी 51 विद्यार्थ्यांना अमेरिकेतील नासामध्ये पाठवणार आहे. योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञानवारी. ही घोषणा शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी केली. नासा भेटीसाठी एकूण 3 कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. पुढे पाहूया, व्हॉट्सअपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारे आंध्र प्रदेश हे जगातील पहिले राज्य बनले आहे. नाव मनमित्र. एकूण 161 प्रशासकीय सेवा दिल्या जातील. पुढे पाहूया, SL Bhyrappa यांचे 94व्या वर्षी निधन, 24 सप्टेंबर 2025 बेंगळूर येथे. ते कन्नड साहित्यातील ज्येष्ठ संवेदनशील प्रभावी कादंबरीकार तसेच तत्त्वज्ञानी होते. वृक्ष 1962मध्ये आलेली ही 1962मध्ये प्रकाशित झालेली त्यांची पहिली कादंबरी, प्रसिद्ध कादंबरी आहे. त्यांनी 62 कादंबऱ्या लिहिल्या. त्यातील काही पाहूयात. वंशवृक्ष, पर्व, आवरण, मंद्र, अंचू, सार्थ, धर्मश्री, गृहभंग, दाटू या प्रसिद्ध कादंबऱ्या आहेत. आवरण या कादंबरीने हिंदू मुस्लिम समाज संबंधावर जोरदार वाद निर्माण केला. ते हुबळी महाविद्यालय, सयाजीराव विद्यापीठ, NCERT Delhi येथे प्राध्यापक म्हणूनही काम केले त्यांनी. 1995मध्ये त्यांना पद्मश्री, 2020मध्ये पद्मभूषण आणि 1975मध्ये साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे.
पुढे पाहूया. कर्नाटक राज्य सरकारने नवोन्मेष व उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी स्थानिक अर्थव्यवस्था प्रवेगक कार्यक्रम सुरू केला आहे. पुढे पाहूया 26 सप्टेंबरच्या काही चालू घडामोडी. 23 सप्टेंबर 2025 रोजी 7 वर्षे पूर्ण करणारी जगातील सर्वात मोठी सरकारी अनुदानित आरोग्य विमा योजना आयुष्मान भारत पंतप्रधान सार्वजनिक आरोग्य योजना आहे. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना 23 सप्टेंबर 2018 रोजी रांची येथे सुरू करण्यात आली होती. अयोध्या दिवस दरवर्षी 25 सप्टेंबर रोजी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या अंमलबजावणीत उत्तर प्रदेश राज्य देशात पहिल्या स्थानावर आहे. पुढे पाहूया. पर्यावरण, वन, हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांनी महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील वाडा येथे गोवर्धन इको विलेज येथे देसी फूड मॅटर्स उपक्रमाचा शुभारंभ केला आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता मग थांबूया तेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.